हवामान बदल आणि भू राजकीय तणाव या दोन जागतिक संकटांवर मात करण्यासाठी शाश्वत आणि विपरीत परिस्थितीत टिकून राहील अशा पायाभूत सुविधा तातडीनं उभारण्याची गरज आहे, असं वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटलं आहे. उझबेकिस्तानच्या समरकंद इथे आशियाई पायाभूत सुविधा गुंतवणूक बँकेच्या बोर्ड ऑफ गव्हर्नन्सच्या बैठकीत त्या बोलत होत्या. सर्वांसाठी लवचिक पायाभूत सुविधांची उभारणी या संकल्पनेवर या परिषदेत चर्चा झाली. भूराजकीय संकट आणि वाढते कर्जाचे डोंगर यामुळे अनेक देशांना पायाभूत सुविधा उभारणं कठीण झालं आहे. अशा देशांना मदत करणं बँकांची जबाबदारी आहे, असं त्यांनी सांगितलं. बँकेनं केवळ वित्तीय मदतीपुरतं मर्यादित न राहता छोट्या अविकसित देशांना तांत्रिक तसंच प्रकल्प आखणीसाठीही मदत करायला हवी, असं त्या म्हणाल्या. भारतानं अर्थव्यवस्थेच्या वृद्धीसाठी शहरी पायाभूत सुविधा, ई मोबिलिटी आणि अक्षय ऊर्जा क्षमता वाढवण्यावर भर दिला आहे, असंही त्यांनी सांगितलं.